दापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सर्व मुलांना, शिक्षकांना व शालेय व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्यांना ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात आले. मार्गदर्शक नंदू सांगळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांनी हे प्रमाणपत्र उपलब्ध करून दिले. तसेच यापूर्वी दशरथ अरुण आव्हाड, इंडियन आर्मी यांनीही शाळेला मदत केली. त्यांचा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, सरपंच, ग्रामसेवक आदी ग्रामस्थ यांच्याकडून सत्कार करण्यात आला. नवनिर्वाचित सरपंच वनिता आव्हाड, सिन्नर तालुका ग्रामसेवक संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झालेले दापूर ग्रामपंचायतचे अधिकारी प्रवीणजी बुरसे यांचाही सत्कार शालेय व्यवस्थापन समितीतर्फे करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे पाटील, उपाध्यक्ष अमोल आव्हाड, भगवान आव्हाड, सरपंच सौ वनिता आव्हाड, ग्रामपंचायत अधिकारी बुरसे, सदस्य गणेश आव्हाड, संपत आव्हाड, सागर आव्हाड, संदीप आव्हाड, बाळासाहेब आव्हाड, संकेत आव्हाड, सूरज मणियार, युनुस मणियार, दापूर शाळेचे केंद्रप्रमुख संजय आव्हाड, मुख्याध्यापक जाधव सर, कृष्णकांत कदम, शांताराम सांगळे, गायत्री राजपूत, सुनंदा कोकाटे, मनीषा गोराडे, वैशाली जाधव, स्वाती झनकर, भारती दराडे आदी शिक्षक कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
सेवानिवृत्त पोलीस अधिकारी साहेब नंदू नामदेव सांगळे यांनी आपल्याला आय कार्डसाठी भरपूर अशी मदत केली आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना I card मिळणार आहे. प्रत्येकाचं नाव, प्रत्येकाचा फोटो, असं जे आम्हाला मी जसा I card घातलेला आहे तसं I card त्यांनी आपल्याला म्हणजे त्यांच्या स्वतःच्या खर्चातून आपल्याला ते देऊ केलेलं आहे. त्याबद्दल त्यांच्या आपल्या शाळेच्या वतीने, परत आपल्या SMCच्या वतीने आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांच्या वतीने त्यांना पहिल्यांदा त्यांनी टाळ्यांनी स्वागत करायचे.
अमोलचे धन्यवाद मानतो. अमोलने मला शब्द दिला होता का मुलांना कार्ड बनवायचे, पण माझं मुंबईला येणं जाणं येणं जाणं, पण त्याला म्हणलं ठीक आहे बनवायला टाका, बनवून देतो. तर त्या शब्दावर मी लहान मुलांसाठी आम्ही ह्याच शाळेमध्ये पहिली ते चौथी ह्याच शाळेत शिकलेलो आहे. पाचवी ते दहावीपर्यंत ह्याच गावामध्ये शिक्षण घेऊन मी PSIपर्यंत होऊन मला 3 महिने झाले रिटायर होऊन.
हा, त्या बाजूला ना मामा.
मुंबईमध्ये पूर्ण सर्व्हिस करून मी आता दापूर मुंबई दापूर मुंबई असतो.
त्या पोराचं काढायचं.
तसंच तुम्हीसुद्धा चांगल्या प्रकारे शाळा शिका, मोठा व्हा, अधिकारी व्हा, डॉक्टर व्हा, शिक्षक व्हा, सगळ्यांनी अभ्यास करा चांगला. आयडेंटिटी कार्ड कोणी हरवायचं नाही, बरोबर आहे का?
त्याला विचारावं लागेल.
बरोबर आहे ना? हां, कोणी आयडेंटिटी कार्ड हरवायचं नाही, आयडेंटिटी कार्ड जपून वापरायचं, सर्वांनी सांभाळायचं. आभार आहे मी सर्वांचे.
दापूर या ठिकाणी सर्व मुलांना आयडेंटिटी कार्ड देण्यात आले. तर ज्यांनी आपल्याला हे आयडेंटिटी कार्ड दिले, नंदू सांगळे सर यांनी हे आयडेंटिटी कार्ड दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
दापूर शाळेमध्ये आपल्या शाळेचे उपाध्यक्ष अमोलभाऊ आव्हाड यांच्या संकल्पनेतून व पोलीस अधिकारी नंदू सांगळे यांच्या विशेष आर्थिक सहकार्यातून शाळेतील सर्व मुलांना आज आपण ओळखपत्र वाटप केलेले आहे. या प्रसंगी दापूरगावच्या सरपंच वनिताताई आव्हाड, ग्रामसेवक प्रवीण बुरसे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष भगवान आव्हाड, अमोल आव्हाड यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच शाळेत कोणतंही काम असो, कामामध्ये हिरिरीनं भाग घेणारे आणि वेळ देणारे उपाध्यक्ष अमोलभाऊ यांच्या सहकार्यातून, यांच्या प्रयत्नातून नंदुभाऊ यांनी जे काही आज आर्थिक सहकार्य करून सर्व मुलांना I card वाटप केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
तिथं जसं बांध होतं ना पाईप तसं त्यांनी बनवायला लागेल. ते डोंगरातून पाणी येते डायरेक्ट. चालू होतं दोघांचं ते जसं पहिलं बांध होता ना तसं सांगितलं असं.
शाळेतर्फे, शिक्षकांतर्फे त्यांचे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
शाळेतील सर्व मुलांना ओळखपत्र उपलब्ध करून दिलेले माझे मार्गदर्शक श्री नंदू नामदेव सांगळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांनी माझ्या शब्दाला मान देऊन लगेच त्यांनी आर्थिक मदत देण्यास ते कबूल झाले. प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. तसेच माझ्या मार्गदर्शनाखाली अजूनही थोर देणगीदारांनी देणगी दिली आहे. त्यामध्ये शिवाजी कारभारी आव्हाड, शिवाजी पावशराम आव्हाड, भास्करराव भीमाजी आव्हाड, शरद किसन आव्हाड व अजून RM Awhad साहेब, तसेच निवृत्ती महादेव उगले यांनी शाळेसाठी भरपूर अशी मदत केली आहे. प्रथमतः मी त्यांचेही आभार मानतो. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, केंद्रप्रमुख संजयजी आव्हाड सर, मुख्याध्यापक जाधव सर, तसेच सर्व सन्माननीय शिक्षक आदींतर्फे मी पुनश्च एकदा थोर देणगीदारांचे आभार मानतो आणि थांबतो.
PSI retire म्हणून झालेले आहे. त्यांनी आपल्या शाळेचं काहीतरी ऋण फेडावं म्हणून त्यांनी आपल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी आयडेंटिटी कार्ड, एक ओळखपत्र दिलेलं आहे. ओळखपत्र याचा अर्थ तुमची आज आयडेंटिटी तयार झालेली आहे. आयडेंटिटी तुम्ही शाळेत दाखल करतानाच झालेली आहे तुमची, पण तुम्ही ह्या आयडेंटिटी कार्डनुसार तुमचा अभ्यास पण चांगला पाहिजे. तुमचं scholarshipच्या परीक्षा चौथीला, तुम्ही आज पहिलीचे विद्यार्थी, तिथं कुठंतरी आपल्या गावाचं नाव लौकिक झालं पाहिजे. सांगळे साहेबांनी आज मुंबईला जाऊन नावलौकिक केलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या गावाचं नावलौकिक करावं ही एक विनंती आहे सर्वांना. धन्यवाद.
आणि आपल्या गावचे प्रथम नागरिक नंदू सांगळे, आमचे मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पहिली माझी एक विनंती, तुम्ही हे आयडेंटिटी कार्ड हरवायचं नाही. तुम्हाला हे आयडेंटिटी कार्ड कोणी दिले? एक पोलीस अधिकाऱ्याने दिलेले. जर तुम्ही हे आयडेंटिटी कार्ड हरवलं ते पोलीस अधिकारी तुम्हाला धरून नेल्याशिवाय राहणार नाही. आलं लक्षात? पहिला मेन पॉईंट तो आहे. आणि ते आयडेंटिटी कार्ड कशासाठी दिले का तुम्ही तो अभ्यास करावा, त्यांच्यासारखा एक अधिकारी व्हावा, तुम्ही एक मोठे व्हावा आणि गावचं नाव भविष्यात उज्ज्वल करावा, त्यासाठी तुम्हाला ते आयडेंटिटी कार्ड दिलेलं आहे.
तसेच आपली शाळा समितीचे अध्यक्ष पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, उपाध्यक्ष अमोल आव्हाड, सदस्य गणेश आव्हाड, आपले SK Awhad, Sandeep Awhad आणि आपले ग्रामसभेचे ग्रामसेवक बुरसे साहेब. आपल्या जशी आपली शालेय समिती जशी आपण स्थापन केली तेव्हापासून आपल्या शाळेमध्ये आपण एक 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 उपक्रम राबवतच आहे. 8 दिवस झाले की एक उपक्रम, दुसरा 8 दिवस झाले की एक उपक्रम, असे प्रत्येक वेळेस उपक्रम जर आपल्या शाळेमध्ये जर आपण राबवत गेलो तर 100% आपण आपल्या शाळेचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आणि नुसतं शाळेचा विकास नाही तर
Star 24 Fast News Yunus Maniyar, Dapur.